नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तर समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांची सेवानिवृत्तीचे वय 58 60 वर्ष करण्याचे आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. शुक्रवारी महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघाने शासकीय निवासस्थान वर्षामध्ये विविध मागण्या घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव भूषण गगराणी उपस्थित होते. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय 60 वर्ष करणे, जुनी पेन्शन योजना लागू करण्यासह विविध मागण्या राज्य अधिकारी महासंघाने चर्चा केली. राज्यातील सरकारी कर्मचारी निवृत्ती वय 60 वर्ष करण्याबाबत प्राधान्याने कार्यवाही करण्यात येईल, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. दरम्यान जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी पुरेशी वेळ देण्याची विनंती अधिकारी महासंघाने केली. राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक व मुख्य सल्लागार GD Kulte यांनी बोलताना सांगितले की सरकारी कर्मचारी निवृत्ती वय 60 वर्ष करण्याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. श्री कुलते म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. या महिन्यात सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. आता मुख्यमंत्री कधी निर्णय घेतात हे बघू. कुलते म्हणाले की केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील इतर 25 राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची निवृत्ती वय 60 वर्ष आहे, तर महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सेवानिवृत्ती वय 60 वर्ष करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.